पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोबाईल चोरीच्या संशयातून माजी नगरसेवक आणि त्याच्या सहकार्याने एकाची हत्या केल्याची घटना तुर्भे स्टोअर येथे घडली. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी दोघांनाही अटक केली. सार्वजनिक शौचालयात डांबून आरोपी त्याला 4 ते 5 तास मारहाण करत होते. तुर्भे स्टोअरमध्ये सार्वजनिक शौचालयात गुरुवारी ही घटना घडली. शौचालयाला लागूनच कोपऱ्यात गुरुवारी दुपारी सुधाकर पाटोळे वय 34 हा तरुण जखमी अवस्थेत आढळला. त्याला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेप्रकरणी तुर्भे पोलिसांकडे तक्रार प्राप्त झाली. त्यामध्ये माजी नगरसेवक अर्जुन अडागळे आणि सार्वजनिक शौचालयाची देखभाल करणाऱ्या विधान मंडल यांची नावे समोर आली. अडागळे याचा मोबाईल चोरीला गेला होता. याबाबत त्यांना सुधाकर पाटोळे याच्यावर संशय होता. यातून त्यांनी मंडळ याच्या मदतीने सुधाकरला तुर्भे स्टोअर येथील शौचालयावर असलेल्या मंडळच्या राहत्या घरात नेले आणि त्या ठिकाणी डांबून त्याला बेदम मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह शौचालयाबाहेर टाकला होता. या प्रकरणी अडागळे आणि मंडळ दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक 6/11/25 रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की तुर्भे स्टोअर येथील KKR रोडवरील नवजीवन हिंदी हायस्कूलच्या जवळ एक पब्लिक टॉयलेट आहे. या टॉयलेटच्या समोर एक व्यक्ती पडलेला आहे आणि त्याची हालचाल होत नाही. तत्काळ मी स्वतः त्या ठिकाणी आणि माझ्या स्टाफसोबत आम्ही भेट दिली. तर तो जो व्यक्ती होता तो सुधाकर शेषराव पाटोळे, वय 34 वर्ष, बिगारी काम करणारा आहे आणि तोही तुर्भे स्टोअर या ठिकाणी राहतो. तत्काळ आम्ही त्याच्या नातेवाईकांना बोलून त्यांच्याकडे चौकशी केली. तर त्याच्यातून असं समजलं की जो आरोपी आहे अर्जुन विठ्ठल अडागळे यांचा वय 52 वर्ष आहे, तुर्भे स्टोअर येथे राहतात. त्यांचा मोबाईल चोरीला गेलेला होता आणि त्या मोबाईल चोरल्याबद्दल या मैताच्यावर त्यांनी संशय व्यक्त केला होता आणि त्या संशयातून त्यांनी काल सकाळी 7 वाजताच्या दरम्यान त्यांचा दुसरा जो साथीदार आहे आरोपी क्रमांक 2 जो विधान मंडला 48 वर्षाचा आहे, या दोघांनी त्याला त्या सार्वजनिक टॉयलेटच्या वरती टेरेसवरती नेऊन मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाण केल्यानंतर त्याला खाली टॉयलेटच्या समोर आणून ठेवलेलं होतं आणि त्या मारहाणीतच त्याचा मृत्यू झालेला अशी ती FIR दाखल केली आणि आम्ही त्यानंतर या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. आजूबाजूचे साक्षीदार तपासले, या दोघांची नावं त्याच्यामध्ये निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांना काल रात्री अटक केलेली आहे. आज न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 10 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेली आहे.
आरोपी मूळ कुठला आणि आरोपी बॅकग्राऊंड काय काय?
आरोपी एक आहे तो मूळचा इथला तुर्भे स्टोअरचाच राहणार आहे, दुसरा आहे तो MPचा राहणार आहे आणि दोघंही तसे आता ते एक विधानमंडल आहे तो तो पब्लिक टॉयलेट चालवतो त्या ठिकाणी खाजगी कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये आणि अर्जुन अडागळे जे आहे ते अशी माहिती मिळाली ते माजी नगरसेवक आहे.